महापालिकेकडून पिण्याचं पाणी मिळतं, बसची सुविधा मिळते, अगदी मृत्यूनंतर महापालिकेकडून शववाहिका दिली जाते. त्यामुळे शिंगणापूरमधील गणेशनगरचे रहिवासी कोल्हापूर महापालिकेच्या हद्दीत येण्यास तयार आहेत असं स्पष्ट केलं. दरम्यान आज शिंगणापूरमधील गणेशनगरमधील नागरिकांनी महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी यांची भेट घेतली आणि त्यांना शहराच्या हद्दवाढीत आम्हाला सामावून घ्या अशी विनंती केली.
शिंगणापूर ग्रामपंचायत आम्हाला कुठलीही सुविधा देऊ शकत नाही. त्यामुळं आम्ही सर्व गणेशनगर प्रभाग क्रमांक 1 मधील ग्रामस्थांनी की महानगरपालिकेत आम्हाला समाविष्ट करावं अशी आम्ही प्रशासकीयांना म्हणजे आयुक्त के मंजुलक्ष्मी मॅडम यांना निवेदन दिलेलं आहे.
कोल्हापूर महापालिकेच्या हद्दवाढीमध्ये सहभागी होण्यास शिंगणापूरमधील ग्रामस्थांनी तयारी दर्शवल्याबद्दल हद्दवाढ कृती समितीनं अभिनंदन केलंय. शिंगणापूरमधील रामचंद्र सावरे, जालिंद मुंडे, पोपट दिवसे, शांताराम कांबळे.